किती जरी लोकांनी जरांगे पाटलांच्या विरोधात कट कारस्थान रचलं किंवा जरांगे पाटलांच्या विरोधात किती जरी पुतणीनं भुकली तरी आम्ही कायम जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. कारण आम्हाला माहिती आहे, जरांगे पाटील आमच्या लेकराबाळांच्या हितासाठी लढत आहेत, आमच्या लेकराबाळांच्या हितासाठी संघर्ष करत आहेत. अहो, साधं उदाहरण आहे, नववी दहावीपर्यंत आमच्या लेकरांचे शिक्षण कसे तरी होतात आणि मी ती स्वतः अनुभवले. नववी दहावीपर्यंत आमच्या लेकरांचे शिक्षण कसे तरी होतात, पण ज्या वेळेला आम्ही कॉलेजला लेकरांचा फॉर्म घेऊन जातो ना, मग भलेही 87 88 किती पण टक्के असू द्या, स्टार्टिंगला तिथल्या प्राध्यापकाचा पहिला प्रश्न असतो, तुम्ही ओपन आहेत का? मग ओपन आहेत ना तर इतकी इतकी फीस भरायला लागेल. आता तेवढी फीस भरायची आमची अवकात नसती, खरंच नसती. का तर आजची भाकर खाल्ली तर उद्याच्या भाकरीचा प्रश्न आम्हाला पडतोय. आज घरात भाजीला तेल असतं तर मीठ नसतं, उद्या बिनतेलाची भाजी आम्ही करून खातोय, ठेचा मिरचू बरोबर भाकरी खातोय, लाल बुकटी बरोबर आम्ही भाकरी खातोय. तर लाखावर फीस कुठून भरायची? आता तिथं जेव्हा प्राध्यापक लाखावर फीस म्हणलं की आमच्या पोरांचा चेहरा उतरतो, डोळ्यात पाणी येतंय पोरांच्या. आणि पोरं काय म्हणतात माहितीये का आई बापाला? नाही राहू देत, एवढी फीस भरून कुठून भरणार आहेत तुम्ही? आपली परिस्थिती किती वाईट आहे आणि एवढी फीस भरली तर काय उपयोग आहे पुढे शिकून? नोकरी लागेलच असं आहे का? पहिल्याच वर्षी जर कॉलेजला लाखावर फीस भरायची तर पुढचे 4-5 वर्ष नोकरी लागेपर्यंत किती भरावी लागल? अहो, स्वतःचा पोरगा आपल्या आईबापाला सांगतो की बंद करतो मी माझं शिक्षण, कुठल्या तरी गॅरेजवर कामाला जातो, कुठंतरी ड्रायव्हर म्हणून जातो, कुणाच्या तरी शेतात मोलमजुरी करतो. हे शब्द असतात आमच्या लेकरांचे आणि हे स्वतः आम्ही अनुभवलंय, स्वतः अनुभवलंय. पोराला कॉलेज नाही करता आम्ही घरामध्ये बसवलं का? तेवढी ऐपत नाही ना आमची इतकाली फीस भरायची. मग कशासाठी? पैशासाठी फक्त हो. का तर आम्ही ओपन आहेत, आम्ही ओपन आहेत. खूप वाईट दिवस असतात. पोरानं पाहिलेलं असतं की आपलं नववी दहावीचं जेव्हा दहावीला जेव्हा बोर्ड असतो, दहावीचे गाईड म्हणा, दहावीला ट्युशन लावायला म्हणा किंवा दहावीची फीस भरायला सुद्धा आपल्या आईच्या गळ्यातलं मंगळसूत्र मोडलेलं असतं हो. जे स्त्रीचं धन आहे ना, ते मंगळसूत्र मोडून स्वतःची आई डुप्लिकेट मंगळसूत्र घालून फिरते. तर मी कुठल्या तोंडानं माझ्या बापाला म्हणू की माझी लाखावर फीस भरून मला शाळेत घाला, कॉलेजला घाला? नाही म्हणू शकत, नाही म्हणू शकत तो पोरगा. जाणीव असते आणि ही जाणीव नाही काही लोकांना आणि ती लोक आज पाटलांच्या विरोधात आहेत.
ज्या लोकांना ह्याची जाणीव आहे ना, ज्या लोकांनी माझ्या गोर गरीब मराठा समाजाने हे ज्यांनी अनुभवलंय ना, ती लोक पाटलांच्या विरोधात नाहीत. ती लोक म्हणतात हो पाहिजे आम्हाला आरक्षण पाहिजे. कितीतरी पोरांच्या अशा केसेस आहेत, किती पोरग आपल्या बापासोबत कॉलेजमध्ये फीस भरायला गेलं, तिथं बघितलं परिस्थिती काय, भरपूर पैसे मागतात ते बघितलं आणि पोरानं आमन धपक्या घरी येऊन आत्महत्या केली. का तर तो बापाला असं नाही बघू शकला की मी माझ्या पोराची फीस नाही भरू शकलो. बापाची खाली मान झालेली त्याला सहन नाही झालेली की मी माझ्या पोराला नाही शिकवू शकत. मग पर्याय काय करायचा? तर आपणच नाही राहिलं, आपणच नाही राहिलं तर आपल्या बापाला ही टेन्शनच येणार नाही. ह्यामुळं कितीतरी केसेस आहेत की पोरांची 10वी 12वी झाली की पोरं आत्महत्या करतात. पण ह्याची जाणीव नाही हो काही लोकांना, खरंच जाणीव नाही. हे आम्ही अनुभवलंय, आम्ही हे स्वतः अनुभवलंय आणि म्हणून आम्ही ठीक आहे. काही लोकांचं त्या पुतण्याचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांच्या विरोधात समाज झालाय, जरांगे पाटलांच्या पाठीमागे जनता राहिलेली नाही. पण जी जनता जरांगे पाटलांच्या पाठीमागून बाजूला सरकली ना, त्या जनतेला पण लवकरच कळेल की काय परिस्थिती आहे, काय परिस्थिती आहे. हाच आमचा पोरगा तुम्हाला माहिती आहे, शाळेत जातो, शाळेतून आला ना तर सुट्टी झाल्यानंतर जनावरं घेऊन जातो. सुट्टी झाल्यानंतर सुट्टीच्या दिवशी लोकाच्यात रोजानं जातो. का तर माझ्या वह्या पुस्तकाचा तरी खर्च निघल, माझ्या बापाला त्रास नको. काही मोठ्या बापाच्या अवलादी आहेत हो, पैसा खर्च करणारे आहेत. पण आज माझ्या खेडेगावात येऊन बघा तुम्ही, माझ्या खेडेगावात जाऊन बघा काय लेकरांच्या अवस्था आहेत. सोयाबीन गुत्तेवर काढलं, हात फुटेपर्यंत त्या लेकरांनी शाळा बुडवून बुडवून, शाळा बुडवून बुडवून गुत्ते घेऊन सोयाबीन काढलं. ज्या आमच्या लेकराचं हसायचं खेळायचं वय असतंय ना, त्या हसायच्या खेळायच्या वयामध्ये आम्ही आमचे लेकरं गॅरेजला कामाला लावतो, आम्ही आमचे लेकरं लोकांच्यात मोलमजुरी करायला लावतो, आम्ही आमचे लेकरं लोकांचे जनावरं राखायला रोजानं लावतो. का तर बाबा पुढं तुझी फीस भरायला तो पैसा कामाला येईल. मग आरक्षण कशासाठी पाहिजे माहिती आहे का? आरक्षण कशासाठी पाहिजे? तर ह्या जी सवलती आहेत ना, ह्या जी सवलती त्याचा लाभ व्हायला पाहिजे ना आमच्या पण समाजाला. ठीक आहे, ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आरक्षण देत होते त्या वेळेला घेतलं नाही, ते आमच्या पूर्वजांनी घेतलं नाही, त्याच्यात आमची चुकी काय होती, आमच्या लेकरांची चुकी काय होती हो?
मग आत्ता हे सगळं जी परिस्थिती आहे, सगळी अवस्था आहे, ही जरांगे पाटलांनी बघितली. ह्याच्या आधी पण असे आंदोलक झालेले आहेत, संघर्ष करणारे अण्णासाहेब वगैरे, ह्यांनी पण ह्या आंदोलनाला सुरुवात केली होती, उपोषणाला सुरुवात केलेली होती मराठा आरक्षणासाठी. मग मी म्हणते, जरांगे पाटील जर आरक्षण मागत असतील तर का, काय प्रॉब्लेम आहे? मुख्यमंत्री साहेबांना आमच्यासारख्या झोपडीतल्या लोकांकडे दुर्लक्ष का? मग जरांगे पाटील चिन्ना टन्ना म्हणले, हेच का दिसतं, हेच का दिसतं बाकीच्या लोकांना? आज माझा मराठा समाजाचे लेकरं इतक्या वाईट परिस्थितीत आहेत, हे नाही दिसत का हो तुम्हाला? हं, हे नाही दिसत तुम्हाला? अनुभवून बघा एखाद्या वेळा खेडेत येऊन. मुख्यमंत्री साहेब, बाकीचे जे आहेत आमदार खासदार विरोध करणारे जे लोक आहेत, अरे तुमचे लेकरं थुकायला, तुमचे लेकरं थुकायला हजार हजार रुपये घालवतात, जे आमच्या लेकराला वडापाव खायला 10 रुपये नसतात. आमचे लेकरं तुमच्या गाडीवर ड्रायव्हर म्हणून कामं करतात 9-10 हजारात. म्हणून तर तुम्हाला आमचे लेकरं पुढे जाऊ द्यायचे नसतील, कारण तुम्हाला माहिती आहे की हे जरी गोरगरीब असले तरी ह्यांचे लेकरं जे आहेत हुशार आहेत, बुद्धिवान आहेत. आपण जर ह्यांना सपोर्ट केला तर उद्या आमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण राहणार, आमच्या कॉलेजवर चपराशी म्हणून कोण कामं करणार, आमचे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तिथं कोण कामाला येणार, ही चिंता तुम्हाला आहे. म्हणून तुम्ही आरक्षण देत नाहीत का? तर आमचे लेकरं मागं राहिले पाहिजे, आमचे लेकरं तुमच्या कॉलेजमध्ये इथं तिथं कामगार म्हणून राहिले पाहिजे आणि तुमचे लेकरं मात्र बापाची खुर्ची सांभाळायला तयार, बाहेर देशात कॉलेजला. कायम हीच परिस्थिती आम्ही अनुभवायची का? फक्त आणि फक्त जरांगे पाटील ही गोरगरिबांचा वाली आहेत. आणि मी माझ्या समाजाला कळकळीची विनंती करते, जोपर्यंत जरांगे पाटील आहेत ना तोपर्यंत त्यांना खरंच साथ द्या, आपलं हित होणार आहे. जरांगे पाटील ही गोरगरिबांचे वाली आहेत. त्यामुळं ह्या कुणाच्या भटकावेत येऊन, कोण कोण भडकवतं त्यांच्या भडकावेत येऊन तुम्ही संघर्ष सोडू नका, कारण आजचा संघर्ष हे उद्याचं आपलं यश असणार आहे. बाकी तुमची मर्जी. जे माझं स्पष्ट मत होतं ते मी मांडलेलं आहे. आता शेवटी जनता जनार्दन आहे तशी हुशारच आहे.